बाराशे. छत्रपतींचा हा सोळाशेच्या पुढचा इतिहास आहे, आपला त्याच्या आधीचा इतिहास. हा इतिहास जपणं, ही संस्कृती जपणं, मालोजीराव नाईक निंबाळकरांना तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलं नसेल तर माझ्या बरोबरचे नगरसेवक दिसेनासे झालेत, काही थोडे बरेच राहिले. असं कधी हे घडलेलं नाहीये. ते आत्महत्याची वेळ का आली असेल? पोलिसांचे तपास होतील, आमचं काही कोणावर आरोप नाहीये. आणि ते करायचं जाण्याचं तर मी काय षडयंत्र जमले, मी तर पुढेच होतो. त्यांचं कोणी नाव घेतलंय म्हणून ते कशाला घाबरले? घाबरले नाही तर एवढं घाबरायचं कार्यकर्त्यांनी रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला सुरोड, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? तुझा काय संबंध आहे माझं नाव घेण्याचं? कोणाचं तरी सांगणार ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना हिंमत असली तर नाव. मी वाटच बघतो की माझं नाव प्रॉपर माणसाने घ्या, योग्य माणसाने घ्या. उगाच कुत्र्या चुत्र्याला चोराला नका सांगू माझं नाव घ्यायला.